हाय फ्रेंड्स, तुम्ही बघत आहात Sansarika Food चॅनल आणि आज आपण बघणार आहोत पारंपरिक पद्धतीचे तांदळाचे साल पापड. हे पापड तुम्ही उन्हामध्ये न वाळवता फॅनखाली जरी वाळवले तरी ते खूप पटकन वाळतात, उन्हामध्ये सुद्धा जायची गरज नाही. आणि जर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि शेजारी बेल आयकॉन असतं तेही प्रेस करा, म्हणजे मी शेअर केलेल्या रेसिपीज तुम्हाला लगेचच मिळतील. चला तर मग सुरू करूया. इथे मी तुम्ही बघू शकता दोन ते तीन चमचे तांदूळ घेतले आहे. आपण ते स्वच्छ धुवून तीन दिवस भिजत ठेवणार आहोत आणि रात्री त्याचं पाणी आपण चेंज करत राहणार आहोत. हे तांदूळ मी तीन दिवस भिजत ठेवले होते. तुम्ही बघू शकता आपले तांदूळ रेडी आहे. याचं पाणी मी रात्री चेंज करत होते. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया आणि अगदी थोडंसं पाणी टाकून आपण ती बारीक पेस्ट करून घेणार आहोत. हे पापड वर्षभर सहज टिकतात. तुम्ही हे तळून किंवा भाजूनसुद्धा खाऊ शकता. आता आपण हे दळून घेऊया. अगदी बारीक पेस्ट बनवायची आहे. तुम्ही बघू शकता आपली पेस्ट रेडी झाली आहे. आता ही पेस्ट आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. त्यात आपण टाकूया चवीनुसार मीठ. तुम्ही थोडेसे तीळ किंवा खसखससुद्धा टाकू शकता, त्याने पापड खूप छान दिसतो. आता आपण मीठ मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता बॅटर खूप घट्टही नाही आहे आणि खूप पातळ पण नाही आहे. एका प्लेटला आपण अगदी थेंबभर तेल लावून घेणार आहोत. खूप तेल लावायचं नाही, नाहीतर पीठ हे प्लेटवर पसरणार नाही. आता आपण यावर एक चमचा ते दीड चमचा बॅटर टाकूया आणि फिरून घेणार आहोत. हे बॅटर आपण प्लेटमध्ये पसरून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हे छान पसरलं आहे. आता एका कढईमध्ये आपण एक स्टँड ठेवणार आहोत. त्यामध्ये आपण टाकणार आहोत एक ग्लास पाणी. त्यावर आता आपण ठेवूया प्लेट आणि त्यावर झाकण ठेवून पंधरा ते वीस सेकंद आपण ठेवणार आहोत आणि लगेचच काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता पंधरा ते वीस सेकंदानंतर आपला पापड रेडी झाला आहे. आता आपण लगेचच दुसरा पापड बनवूया.
पापडाच्या कडा चाकूने आपण सोडून घेऊया. पूर्वी हेच बॅटर प्लेटला उलटं लावून ते पाण्यावर ठेवत असत. ही पद्धत मला सोपी वाटली म्हणून या पद्धतीने मी तुम्हाला पापड दाखवत आहे. आता आपण कडा सोडून घेऊया. तुम्ही बघू शकता पापड किती छान निघून येत आहे. आपला पापड रेडी झाला आहे. अगदीच ट्रान्सपरंट असा आपला पापड रेडी होतो. हा पापड आपण फॅनखाली वाळ वाळवून घ्यायचा आहे. तीन ते चार तासानंतर तो लगेचच वाळतो. उन्हामध्ये तर तो एक दीड तासामध्येच वाळतो. तुम्ही बघू शकता आपले पापड वाळून रेडी आहे. खूपच ट्रान्सपरंट असे आपले पापड रेडी झाले आहे. हे वर्षभर सहज टिकतात. दोन ते तीन दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचे. आता आपण पापड तळून घेऊया. तुम्ही हे भाजूनसुद्धा घेऊ शकता. तुम्ही बघू शकता आपले पापड रेडी झाले आहे. पांढरे शुभ्र असे पापड पारंपरिक पद्धतीचे नक्की घरी ट्राय करून बघा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला कळवायला विसरू नका. आणि जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा आणि शेजारी बेल आयकॉन असतं तेही प्रेस करा, म्हणजे मी शेअर केलेल्या रेसिपीज तुम्हाला लगेचच बघता येतील. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.